सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत येथे अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा संपन्न. संघटना वाढीसाठी गाव पातळीवर नियोजनाची चर्चा. कर्जत येथे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या विशेष उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात पक्षाच्या संघटनेच्या वाढीसाठी गाव पातळीवर कशा प्रकारे नियोजन करावे यावर चर्चा करण्यात आली. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना संघटनेच्या बळकटीकरणासाठी धोरणे स्पष्ट केली. मेळाव्यात अंबादास दानवे यांनी पक्षाच्या आंदोलनाची यशस्वीता आणि आगामी योजनांवर भर दिला. त्यांनी नमूद केले की शिवसेनेने एस टी भाडे विरोधात आंदोलन केले आहे आणि सरकारने ही भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी आहे. या आंदोलनाचे लक्ष कोणत्याही व्यक्तीवर नसून जनसामान्यांच्या हितासाठी आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. अंबादास दानवे यांनी सरकारकडे मोफत आरोग्यसेवेची मागणी केली. आजच्या घडीला सर्वसामान्यांना महागड्या उपचारांमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे, त्यामुळे मोफत उपचार सेवा राबवणे ही सरकारची जबाबदारी आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. शिवसेना नेता अंबादास दानवे यांनी पालकमंत्रीपदासाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जे आंदोलन करावं लागत आहे त्याची खंत व्यक्त केली. या परिस्थितीला त्यांनी दुर्दैवी म्हटले आणि पक्षाच्या भूमिका आणि उद्दिष्टांची स्पष्टता व्यक्त केली. अंबादास दानवे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की शिवसेनेला पराभव झाला असला तरी संघटनेची ताकद या भागात कायम आहे. कार्यकर्त्यांचे मनोबल उंचवण्यासाठी पक्षाने विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. आम्ही पुन्हा नव्या ताकदीने संघटनेची उभारणी करू, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. या संवाद मेळाव्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून गाव पातळीवर संघटनात्मक कामकाज अधिक पार परी परिणामकारक पार पडेल असा निर्धार व्यक्त केला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कर्जतसारख्या ठिकाणी पुन्हा नव्याने जोमाने कार्य सुरू केले आहे, याची झलक या मेळाव्यात दिसून आली. कर्जत येथे अंबादास दानवे यांच्या उपस्थितीत झालेला कार्यकर्ता संवाद मेळावा शिवसेनेच्या आगामी धोरणांसाठी महत्त्वाचा टप्पा ठरला. संघटनेच्या बळकटीकरणासाठी नव्या कल्पना आणि आंदोलनाची स्पष्ट दिशा यामुळे कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळाली. एस टी भाडे विरोधातील आंदोलन आणि मोफत आरोग्यसेवेची मागणी यासारख्या मुद्द्यांनी मेळाव्याला धार आली. आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या भागात अधिक ठोस पाऊल उचलणार अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नाही, शिवसैनिक निश्चित थोडंसं जो काही निवडणुकीत थोडंसं यश मिळवण्यात आम्ही कमी पडलो, शिवसैनिकाचं मानसिक मला वाटतं एक पुन्हा एकदा ताकद जर वाढवली तर शिवसेना पुन्हा एकदा ताकदीनं निश्चित या मतदारसंघात काम करेल. कारण या विधानसभेत ऑलरेडी शिवसेनेची ताकद आहे आणि निश्चित शिवसैनिक या पराभवाच्या धक्क्यातून पुढे जाऊन येणार का तिथली शिवसेना पुन्हा मजबूत करते. पण आमचं कोणत्या व्यक्तीविरुद्ध आंदोलन नाही, आमचं सरकारच्या विरुद्ध, एस टी महामंडळाच्या विरोधात आंदोलन आहे, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आंदोलन आहे. पंधरा टक्के जी भाडेवाढ दरवाढ झाली ती रद्द झाली पाहिजे, ही आमची शिवसेनेची भूमिका. हो, मी बोललो पुण्यात आरोग्य व्यवस्था दूषित पाणी पाजलं जातं लोकांना, आणि त्याच्यामुळे जे आजार होत आहेत त्याला सरकारने मोफत इलाज केला पाहिजे. मला वाटतं मंत्रिमंडळ बैठकीत तटकरे विरोधात नाही, विरोध भारतीय जनता पार्टीविरुद्ध त्यांचा संघर्ष चालू आहे, कारण शेवटी निर्णय घेणारे भारतीय जनता पार्टी आहेत आणि म्हणून त्यांना आज रस्त्यावर उतरून भारतीय जनता पार्टीविरुद्ध आणि तटकरे विरुद्ध आंदोलन करावं लागतं, हे दुर्दैव आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बीजी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.